23 डिसेंबर रोजी सातारा जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पुकारलेल्या बेमुदत दूध बंद आंदोलनात सातारा जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले आहे.
पशुखाद्याचे दर भरमसाठ वाढलेले आहेत, उत्पादन खर्च वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर दुधाला 38 रुपयापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे होता, पण प्रत्यक्षामध्ये सातारा जिल्ह्यातल्या दूध संघाने दुधाचे भाव कमी केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्यामध्ये जो असंतोष आहे त्या असंतोषाला वाट करून देण्याचा प्रयत्न स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुरू केलेला आहे. माझे सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, कारण आता निवडणुका झाल्या, आता कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा राजकीय नेत्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नात किंवा शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये काही देणं घेणं नाही आहे. तेव्हा आपले प्रश्न आपणच सोडवायचे आहेत या भूमिकेतून शेतकऱ्यांनी आता आळस झटकून आणि नैराश्य झटकून रस्त्यावर यायची तयारी दाखवली पाहिजे, तरच तुम्हाला न्याय मिळेल. म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये जे दुधाचं आंदोलन उभं राहत आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी सक्रिय व्हा, एवढीच माझी विनंती आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.